नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. देशाच्या विकासाला चालना देण्याची भूमिका रस्त्याच्या माध्यमातून जाते, म्हणून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाच्या वतीने प्रत्येक ठिकाणी गावोगावी प्रशस्त असे मार्ग बनविण्याचा एक प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे आणि त्यावर काम देखील करण्यात येत आहे. परंतु दिग्रस तालुक्यातील दिग्रस ते पुसद मार्गावर मात्र सदोष पद्धतीने रस्ते तयार झाल्याचे चित्र दिसत आहे. किंबहुना त्याची जे निगा राखली पाहिजे ती राखल्या जात नाही आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे दुचाकी वाहनाकरता जवळपास 3 फुटाचं एक ट्रॅक तयार करण्यात येत असते पांढऱ्या पट्टीच्या बाहेर, जेणेकरून दुचाकी वाहन त्यावरून जाऊ शकेल. परंतु हे रस्ते या ठिकाणी किंवा हे जे एक ट्रॅक आहे टू व्हीलरचं, हे तयारच करण्यात आलेलं नाही. याशिवाय रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. विशेष बाब अशी की दिग्रस पासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृह आणि शाळेजवळचं जे ठिकाण आहे हे अत्यंत मोक्याचं ठिकाण आहे, अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणी अनेकदा वाहतूक चालकाला निर्णय घेता न आल्यामुळं, म्हणजे या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या झुडपामुळं पुढील वाहन दिसलं नाही, अशा यामुळं अपघात झालेले आहेत. याशिवाय रस्त्याच्या बाजूला जे इलेक्ट्रिक पोल आहे ते देखील काढण्यात आलेले नाही, यामुळं अपघाताची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे ट्रॅक आहे त्याच्या अगदी मधोमधपर्यंत रस्त्याच्या बाजूचे झाडे झुडपं वाढलेली आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. अनेक वाहतूक कर्त्यांनी या संदर्भामध्ये आपली बाब बोलून दाखविलेली आहे. त्याचा हा विशेष वृत्तांकन आम्ही करीत आहोत. आपण पाहू शकता, हे ऑटो पहा, त्या ठिकाणी ऑटो असताना दुसऱ्या बाजूने येणारं वाहन हे दिसत नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूला अशी झाडे वाढलेली आहे, त्याची स्वच्छता होणे गरजेचे आहे, अन्यथा अपघाताची शक्यता दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. कोणाच्या जीवित्वाला धोका होण्याआधी यावर काहीतरी उपाय करणे गरजेचे आहे. संबंधित विभागाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी या परिसरातून जाणाऱ्या येणाऱ्या वाहतूकदारांकडून, पादचाऱ्याकडून आणि वाहनधारकाकडून केली जात आहे.
काही महिन्याच्या उंबरठ्यावर निवडणुका लागलेल्या आहेत. भारतीय निर्वाचन आयोगाच्या माध्यमातून मतदाराचे जे कार्ड आहेत, मतदार ओळखपत्र आणि त्याचा क्रमांक जो आहे त्याचं नूतनीकरण करण्याचं आणि त्याचं विस्तार करण्याचं म्हणा किंवा मग त्यामध्ये सुधारणा करण्याचे काम मोठ्या प्रमाणावर हाती घेण्यात आलेले आहे. ज्या लोकांनी आपल्या मतदार यादीमध्ये दुरुस्ती केलेली आहे अशा लोकांचे मात्र अनेक कार्ड धारकांचे नावं चुकलेली आहे, पत्ता चुकलेला आहे, ज्याचा दूरदूर संबंध नाही अशा लोकांची नावं त्या कार्डवर छापून आलेली आहे. यामुळं अनेक मतदारांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. येत्या निवडणुकीच्या पूर्वी यामध्ये दुरुस्त होईल का असा प्रश्न त्यांनी केलेला आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.